मित्रांनो, आता फायनली आता सकाळी जरा थोडंसं झोपलो आणि आता म्हटलं जरा काजूत जाऊया. तर आता भावाची मुलगी, तिला पण जरा काजू दाखवायचे तिकडे रानातले. घराजवळून जवळजवळ 7 किलोमीटरच्या अंतरावर आम्ही लांब आलो आहे घरून. आता आम्ही इथे गाडी लावलेली आहे. मम्मीने तिथे चढत गाडी चढत नव्हती म्हणून त्यांना तिथे उतरवलेले आहे आणि ते चालत येतात. काय येतात येतात, अरे येतात, परत पाठी कुठे जातोस? येतात, चल येतात, चल.
इकडं जायचंय.
तिकडे या साईडला जायचं आपण. ते करंद झालेत, करंद करंद करवंद.
मग काढून द्या.
काढायचे. चला चला लवकर. का रे, ये ते भूतान टाकलं. कॅमेरा क्रिएटिव्ह मस्त दिसते. हे बाई, हे लागले जांभलं, हे लागले जांभलं, जांभलं बारकी आहेत, जांभलं लागले तिकडे, जांभलं. हे बघा, इथं जांभलं लागले. अरे मित्रांनो, झाडावर चढलो हे बघा. काजू बघतो. गुरुजी उद्यानमध्ये आता आपण आलो दापोलीमध्ये. बघा, इकडे फुगे वगैरे लावलेले आहे. हो आणि काय म्हणताय?
हे बघ, काय म्हणतो?
काय चाललंय?
काय तुझी तिथे किती वाजता होती?
कुठली? काल मी दुपारी 2-3 वाजता आलो, तर रात्री सकाळी आलो 7 वाजता घरी. रात्रभर होतो काल. ला आता आपण जरा जाऊया. अन्वेष कुठे गेला बघूया. अन्वेष, खूप गर्दी आहे पोरांची. मे महिन्यात सुट्टी पडल्यामुळे खूप खूप गर्दी आहे. गेले कुठे? अन्वेष. का परवा गेला? अरे सावकाश सावकाश. हा, ये. या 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 या, अरे ये ये या.
कुठे गेला? अरे हा बघ, आता हा गेला पण इकडे.
ए हळू हळू हळू.
सावकाश, खाली बघ, खाली बघ. अन्वेष कुठे गेला? हा?
तू जा, तुला तिकडे जायचंय ना? जा तू. तिकडे गेले ते.
ए अन्वेष, ए जा तिकडे बघ, दीदी तिकडे गेली. ते बघ दीदी गेली.
ती तिकडे गेली. ए तिकडून जा अन्वेष, तिकडून जा, तिथे खड्डा आहे. इथून ये.
<laughs> कुल्फी. नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश माटे. मित्रांनो, आता तुम्ही तो हा व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आमच्या व्हिडिओमध्ये आडस कोकणकर. मे महिना आणि रविवारची सुट्टी हे दोन्ही मिश्रक्रम एकत्र आल्यामुळे आम्ही हा व्हिडिओ केला आहे. काजूमध्ये गेलो, खूप धमाल मस्ती केली. या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की बघा आणि असंच आमच्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत आम्ही नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत टाटा.